हरिश्चंद्रगड येथील दरीत आढळला बेपत्ता तरुणाचा मृतदेह, घातपात झाल्याचा नातेवाईकांचा संशय. पर्यटक स्थळ असलेल्या ऋषिकेश गडाच्या कोकण खड्यावरून सुमारे 1600 फूट दरीत एका तरुणाचा मृतदेह आढळून आला. ऋषिकेश बाळू जाधव वय 21 असे या तरुणाचं नाव आहे. ऋषिकेशचा घातपात झाल्याचा संशय नातेवाईकांनी व्यक्त केला. संभाजीनगर येथील रहिवासी असलेला ऋषिकेश जाधव हा नाशिक येथे शिक्षणानिमित्त राहत होता. सोमवारी दिनांक 10 रोजी ऋषिकेशशी फोनवरून संपर्क न झाल्याने आई वडील नाशिकला आले. त्यानंतर त्यांनी त्याचा त्या ठिकाणी शोध घेतला. तो मिळून न आल्याने त्यांनी आडगाव पोलीस ठाण्यात धाव घेत मंगळवार दिनांक 11 रोजी तो बेपत्ता असल्याची त्यांनी तक्रार दाखल केली. त्याच्या मित्रांकडे नातेवाईकांनी चौकशी केली असता मित्रांनी तो मोटरसायकलवरून हरिश्चंद्रगडाकडे गेला असल्याचे सांगितले. त्यानंतर राजूर पोलिसांसह ऋषिकेशच्या नातेवाईकांनी हरिश्चंद्रगडाकडे ऋषिकेशचा शोध घेण्याचा प्रयत्न केला असता त्या ठिकाणी एक मोटरसायकल पार्किंग केल्याचं दिसून आलं. त्यानंतर त्यांनी हरिश्चंद्रगडाचा परिसर व कोकणकडा परिसरात ऋषिकेशचा शोध घेतला असता कोकणकड्याच्या 1600 फूट खोल दरीमध्ये एक मृतदेह आढळून आला. त्यानंतर राजूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे यांनी कल्याण येथील रेस्क्यू टीमच्या मदतीने ऋषिकेशचा मृतदेह दरीतून बाहेर काढला. यावेळी police constable Vijay Munde, police constable Kokani यांनी विशेष परिश्रम घेतले. त्यानंतर राजूर ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला.
नाशिक नाशिक रोडला.
जे पाहिजे ते घेऊन जा तुला.
तुम्ही मागं होते?
नाशिकला. हा, ठेव सगळं नाशिकला.
म्हणजे तुम्ही खाली उतरले होते.
हां हां.
तुमचं म्हणणं आहे की मी मागं होतो.
हां, हे मेंबर हे फ्रंटला होतं, टेक्निकल पर्सन आहे ते.
ते टेक्निकल ते होते आणि तुम्ही मागं होते.
ते फ्रंटला होते. आम्ही हेल्पला होतो.
असं हेल्थ मिनेस म्हणून तुम्ही खाली उतरले होते.
हां हां.
असं काही संशयास्पद?
संशयास्पद तसं काही नव्हतं तिथे.
काहीच नाही ना?
नाही, तिथे काही बाकी काही सापडलं नाही आम्हाला.
काय मोबाईल बिबाईल? बाकी शूज?
शूज होता फक्त एक. शूज होता, बाकी कपड्यांना काही हात वगैरे लावलाच नाही.
हां ना.
बघितलं नाही, काही चेक केलं नाही.
बॉडीच्या जवळ गेले ते?
बॉडी चेक म्हणजे फक्त पिशवीत टाकण्यासाठी
पिढे ना थर्मास आला खाली.
हां ना.
गेलो
तुला काय काय नाही.
बॉडी कपडे कोणते होते?
होता, पॅक केले.
ओमी थर्मास.
जीन्स पॅन्ट होती आणि व्हाईट होता काहीतरी, फाटलेलं होतं ते पूर्ण. शर्ट पूर्ण पिशवीवर पण पहिले रॅप केलं आणि याच्यात टाकलं, बॅगमध्ये टाकलं डायरेक्ट.
मला नाही ड्रिल मशीन. माझ्या बॅगमध्ये बघ त्या बॅग.
पिशवी पण होती का त्याच्याबरोबर?
रॅप करायला पिशवी आमच्याकडे होती ना.
ती तुमच्याकडची पिशवी ती टाकली.
हां, ती पिशवी त्याच्यावर ठेवून, त्याच्यावर ठेवून पकडून
पुढचे आहे ना 100 100चे बॉईल घेऊन जातो.
त्याच्यावर टाकलेलं, बाकी काही नाही.
तो टाकलं.
मी एकट्याला आणलं जीवावर येते.
द्यायचे ना बॅग.
पायात काय दिसतं?
आजूबाजूला एक शूज तिथं पडलेला होता, पण त्यांच्या पाया असं लक्ष नाही दिलं.
आम्ही केलं शेअर तसं थोडी संपते.
दिसतंय काही नाही ना?
नाही नाही नाही, तेवढं नाही.
शूज होते का काही एवढं नाही लक्षात आलं.
बॉडी सडलेली होती ना पूर्ण, आळ्या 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 होत्या पूर्ण बॉडीवरती, त्याच्यामुळे ते बघायची इच्छा झाली नाही.
पूर्ण हात आळ्याचे. तरी अंदाज लय तो हे झाले असं.
बॉडी पूर्ण सडली होती, आळ्या होत्या पूर्ण बॉडीवर आळ्या.
कधीपासून मिसिंग येऊ?
पुढं
येतो जरा शैलेश भाऊ, माझी बॅग येते इथे.
पनवेलला.
कुठे हा शैलेशकडे असू शकते.
फ्रंटला काय काय दिसलं तुम्हाला?
आम्ही पुढे गेलो तेव्हा जिथे बॉडी होती, बॉडीपासून एक 20 एक मीटर आधीपासूनच फुटलेले कवटी आणि मेंदू दिसायला लागलेला.
हं, हां.
त्याचे आम्ही फोटो काढलेले सगळे.
हं,
आणि खाली गेल्यावरती बॉडीजवळ बऱ्यापैकी किडे माशा वगैरे होत्या आणि जवळपास वरपासून खालीपर्यंत 3 ते 4 बुटांचे म्हणजे बूट दिसले आम्हाला. सगळ्या बुटांचे मी फोटो काढलेले आहेत.
हं, हं, हं.
ते सोडता खाली फोटो काही फोन नाही, बॅग नाही, काही सापडलं नाही.
अंगात काय काय वाटतं तुम्हाला दिसलं?
अंगात एक बनियन होतं, व्हाईट कलरचं शर्ट होतं आणि सॉक्स घातले होते आणि एक निळ्या रंगाची नेव्ही ब्लू कलरची पॅन्ट होती
हां.
हे भरपूर होतं ते नाही खोलले कोणी.
अंगामध्ये. बाकी
असं काय आणखी संशयास्पद काही बॅग बिग काही
नाही.
आजूबाजूला काही
जवळपास आजूबाजूला काही?
नाही. आणि बॉडी इतकी खराब झाली होती की काही सांगता येत नाही.
जास्त हं,
बॉडीवरती काही डॅमेज वगैरे काही सांगता येणार नाही. पण बॉडी 100% 3-4 दिवसांपेक्षा जुनीच आहे.
जुने ते ना? बरं चालेल. आणखी कोण होतं तुमच्याबरोबर?
आणखी हे.
या.
दोघांची नावं लिहून ठेवा, हजेरी लावायला यायला पाहिजे.
ना नाही, ऑफ the record होणार फक्त मला तपासाला. काय नाव तुमचं?
दर्शन देशमुख.
कुठं?
कुठलं राहायला?
हां, बदलापूर.
बदलापूर.
पुढं होते का?
हो.
काय दिसलं तुम्हाला?
काय दिसलं म्हणजे जेव्हा उतरलो ना तेव्हा 20 ते 25 फुटांवर पासून म्हणजे हे दिसायला मागच्या कवटीचं आहे ना तुकडे दिसत होते आणि ब्रेनचा म्हणजे असे हे होते, काय बोलतात, ब्रेन असं डिवाईड झालेलं त्याच्यामध्ये पार्ट पार्टमध्ये. आणि मग त्यानंतर बॉडीकडे गेलो तर बॉडी पूर्ण हेच झालेली, पूर्ण माशा आणि हे होत्या.
अंगावर काय काय होतं? कपडे
अंगावर कपडे एक व्हाईट कलरची टी शर्ट आणि शर्ट सारखं काहीतरी होता आणि पॅन्ट होते, सॉक्स होते, शूज वगैरे नव्हते काही.
हा हा टाइम टाइम नाही पाहिजे.